बांधकाम मजूर नोंदणीकरिता एजंटद्वारे वसुली, अनेक नोंदणी अर्ज अपात्र, प्रहार जनशक्ती पक्षाचा तीव्र आंदोलनाचा इशारा. यवतमाळ जिल्ह्यात बांधकाम मजुरांची नोंदणी करण्यात येत आहे. अधिकारी वर्ग तालुक्यात येत नसून दलालांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे दलाल बांधकाम मजुरांकडून दीड हजार रुपये वसूल करत आहे. यवतमाळ जिल्ह्यात हा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. अनेक मजुरांचे अर्ज रिजेक्ट करण्यात आले आहे. हा प्रकार थांबवण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाने जिल्हा बांधकाम अधिकाऱ्यांना दिला आहे. यावेळी शेकडो बांधकाम मजूर हजर होते. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.
ते काय भ्रष्ट अधिकारी जे तालुक्याला नेमणूक झालेली आहे त्यांची या तीन वर्षामध्ये आत्तापर्यंत एकदाही त्यांना तालुक्याला भेट दिली नाही. जरी जामणी असेल, वणी असेल किंवा यवतमाळ जिल्ह्यातले प्रत्येक तालुके, तर यायने यायचे तिथं एजंट नेमणूक केलेली आहे. एका एजंटकडून नाही नाही म्हटलं तर एखाद्या क- बिचारा शेतकरी मजूर तिथं जाते कामगार फॉर्म भरण्यासाठी, तर त्याच्याकडून पंधराशे रुपयाची ते अपेक्षा करतात. एक रोज मजूर वर्ग त्यांना पंधराशे रुपये कसं देऊ शकेल? तर यायचे जे फॉर्म आहेत, जे रिजेक्ट केलेले आहे याच्या आधीचे फॉर्म, त्या संदर्भात आम्ही हे अर्ज देणार आहे. सात दिवसाच्या आतमध्ये याने जे रिजेक्ट केलेले फॉर्म जर यानं अ, त्वरित मंजूर नाही केले तर आम्ही सात दिवसानंतर आमचं तीव्र आंदोलन राहील इथं.